आज आहे पूजेचा दुसरा दिवस. नवचंडिकेची पूजा करणार आहेत आज सुद्धा. तर सगळी तयारी झालेली आहे. तुम्हाला मी साडी दाखवलीच माझी. त्यानंतर मी देवपूजा केली आणि आता हे पंडित जे आहेत, 5 पंडित आलेले आहेत.
पूजनं च करिष्ये. सोडून द्या सगळ्याच्या समोर. ओम महादेवेभ्यो नमः. तद्ध्यानं.
जो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय
सौम्यस्य रूपं वा जनको सौम्यस्य रूपमामीक्षाम् अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिगता आयुः सर्वाञ्जं भयं च सर्वाच जातु धान्यो धनाचीः परासुव।
हेतिं परिबाधमानः
देवा।
देहि सौभाग्य आरोग्यं देहि देवी परमं सुखम्।
हात जोडून बसा, गणपतीचं स्मरण करा. विघ्नेश्वराय गौरी सुखाय गणनाथ नमो नमस्ते. ओम. आता हे बघा, तू काय करायचंय, हे फुलांच्या पाकळ्या व्हायच्या आहे. हे जे श्रीयंत्राचा मध्य भाग आहे त्याच्यावरती तुम्ही काय करायचंय, हे एक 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 हे वाहत चालायचंय. हा फल असं फक्त सगळ्यांनी लक्षात घ्या, ही अनामिका आणि आपलं अंगुष्ठ म्हणजे रिंग फिंगर आणि थंब हे दोनच वापरायचे आहेत वाहत असताना. हा, आणि आम्ही एक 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 नाव घेणार आहोत, तर त्यावेळेस तुम्ही अर्चयामी अर्चयामी असं म्हणत राहायचं असतं प्रत्येक नावाला, प्रत्येकानं. हा, तुम्ही कुंकू टाकायचं आणि ज्यांच्याकडे हळद आहे त्यांनी हळद टाकायची. हा, हो, मी हे तुम्ही हे
काय माहिती?
ठीक आहे, आता तुम्ही काय करायचं, एक मिनिट गुरुजी, एक मिनिट.
ओम भूर्भुवः स्वः.
तुम्ही काय करायचं आहे, हे एक कॉईन इथं देवीच्या समोर अर्पण करायचं.
त्यांच्याकडे भाऊ, त्यांच्या समोर द्या, त्यांना लांब तुमच्या मांडीवर ठेवा.
हे तुमच्याकडे घ्या उचलून, जरा जड आहे. हा, आणि तुम्ही काय करा, तुमच्या त्या श्रीयंत्रामध्ये हे लक्ष्मीचं मूर्ती त्याच्यामध्ये ठेवून घ्या ताई, आणि त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्ची आम्ही करता. बरोबर. हा, थोडी उभी ठेवली तरी चालेल नंतर. हा हा, असं.
अशी ठेवू का?
हा.
ओम भूर्भुवः स्वाहा महाकाल्यै नमः.
अर्चयामी. चालू करा आता.
ओम भूर्भुवः स्वाहा महालक्ष्मी नमः.
अर्चयामी. प्रत्येक नावाला अर्चयामी.
नमः. ह्रीं महाविद्यायै नमः.
अर्चयामी.
जगन्मात्रे नमः.
अर्चयामी.
महालक्ष्मी नमः.
अर्चयामी.
शिवप्रियायै नमः.
अर्चयामी.
विष्णुमायायै नमः.
अर्चयामी.
तुम्ही स्वतः बनवता?
चला गुरुजी.
वा, हो, किती सुंदर श्रीयंत्र ना.
हा. चला चला चला.
ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये
त्र्यंबके गौरी नारायणी
सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते
भयभयत्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते.
अनादि निर्गुणी निर्गुणी प्रकट भवानी अहं महिषासुर महिषासुर मर्दनाला गुणी पापाची पापाची करावया जाणगी भक्ता लागे तू लागे तू.
तिला दृष्ट लागू नये म्हणून अशी आपल्याला दृष्ट करायची.
असं
ओम.
दुष्ट म्हणणारे ते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
अंबिकेची दृष्ट काढूया.
उद्या संध्याकाळ नाही होणार आहे आपली, उद्या दिवसात राहणार आहे. म्हणजे उद्या दुपारी नाही चालत, संध्याकाळच्या वेळेला असतं दीपार्चन. म्हणून हे दिवे वगैरे लावून मग देवीचं आपण आज पूर्णाहुती केले, हे केलेलं आजच्या पूजेचं. हा नैवेद्य, आरती आणि हे जोगवा वगैरे सगळं दृष्ट काढली देवीची मस्त. आता उद्या आपल्याला काय काय करायचं आहे? उद्या सकाळी आम्ही आलो की सकाळ सारखं आपलं प्रातःपूजन होईल सगळ्या देवांचं, आपल्या देवतेंचा परत अभिषेक होईल उद्या सकाळी. आणि अभिषेक झाल्यानंतर ह्या सगळ्या देवांना आपण कार्यक्रमाला बोलून ठेवलेलं आहे, पण त्यांच्या नावानं अजून जेवणच नाही दिलं, कारण आपलं जेवण उद्या आहे ना. म्हणून मग त्यांना आता फक्त आपण असं चहा पाणी घ्या, नाश्ता करा एवढंच द्यायला आपण. हा, आता त्यांच्यासाठी उद्या जेवण म्हणजे त्यांचं आहुती उद्या आहे मुख्य, ह्या सगळ्या देवतांच्या आहुती बरं का. ह्या प्रत्येकाचं नाव घेऊन मग ते फक्त नावच आहेत ना त्यांचे, पटपट पटपट आहुती आहेत उद्याच्या. मग त्या आहुती सगळ्या झाल्या का मग त्याच्यानंतर आपण ते दिवे भात लावणार आणि मग देवीसाठी ते बलिदान देणार. तो जो कोहळा असतो ना, आता याच्यामध्ये सांगितलेलं आहे आपल्या सप्तशतीच्या पोथीमध्ये की कोहळ्याच्या व्यतिरिक्त जे बली दिला जातो, म्हणजे पशु बली जो दिला जातो, तर ते फक्त जे राजे लोक होते त्यांना तो अधिकार दिलेला होता. का? तर राजांसाठी एक प्रकारची ती मॉक ड्रिल असायची. राजांचं जे शरीर असायचं ना, तर ते लवचिक राहिलं पाहिजे, युद्धामध्ये जाताना त्याला अडचण नको यायला, म्हणून मग त्यांना शिकार करण्याची परवानगी दिलेली होती. फक्त राजे लोक जे क्षत्रिय होते, जे युद्धामध्ये याच्यामध्ये असायचे, त्यांच्यासाठी ती परमिशन होती. जसं आजही मिलिटरीमधले जे लोक असतील त्यांना मदिरापान करण्याची अनुमती असते, बाकीच्यांना नाही. म्हणजे हे त्याचं कारण. तर अशा स्वरूपामध्ये त्यांच्यासाठी ते बलिदान होतं की ते पशुबली देऊ शकायचे. पण आपल्या सगळ्यांसाठी काय सांगितलेलं आहे की कुष्मांड बली द्यायचा. म्हणून मग आपण ते कोहळ्याची इथं तलवार पण आणून ठेवलेली आहे, त्याचं आपण उद्या छेदन करणार आहे उद्या. हां, त्या कोहळ्याचं. मग त्याला ते मस्त गुरुजी हे तयार करतात त्या कणकीनं त्याचा राक्षस, आणि मग ते राक्षसाचा बली देवासमोर आपण उद्या देणार. आणि मग ते बलिदान तुम्हाला बाहेर नेऊन ठेवायचं असतं. मग ते बलिदान बाहेर नेऊन ठेवलं म्हणजे मग त्याच्यानंतर मग आपली पूर्णाहुती होईल. पूर्णाहुती झाली की आपण नैवेद्य दाखवू, आरती करू आणि मग नंतर कुमारिका पूजन, सगळ्यात शेवटचा टप्पा. अशी उद्याची पण पूजा आपली राहील.
लवकर या मग तुम्ही उद्या लवकर
हो, आम्ही सकाळी तिथून घरून 7, 7:15ला निघणार आहे. 8 वाजेपर्यंत इथून टच होऊ आम्ही, असं आमचं प्लॅनिंग आहे.
नक्की ना?
हो, कारण सगळेजण
आज 9:30 सांगितलं ते.
हो हो हो
आम्ही उठलो 4ला उठून आम्ही रेडी.
9 वाजेपासून मी तयार होतो पण
4ला उठून आम्ही रेडी.
नाही नाही
माझं ते येतील आता ते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Happy birthday to you. May God bless you.
12 वाजले का ते?
May God bless
फक्त तोंडाला लावा ही, ठेवू नको तू. खाऊ नको. हे काढ रे पटकन.
काढ.
Happy birthday to you.
काढला ना.
हा, घ्या सगळ्यांनी तोंडाला लावा. तोंडात जाऊ जरा फक्त. नाही नाही नाही, आज उपास आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
चला, आईचा बर्थडे सेलिब्रेट झाला आणि आजची खूप छान पूजा झाली. आता झोपतो आम्ही.